बारामती तालुक्यातील सांगवी इथं विजेच्या धक्क्यानं राहत्या घरात दोघांचा मृत्यू झाल्याची माहिती आज बुधवारी पुढे आली आहे. मृत्युमुखी पडलेले दोघेही नंदीवाली समाजाचे होते. नवनाथ रामा पवार वयवर्ष 40 आणि संगीता नवनाथ पवार वयवर्ष 38 ही मयतांची नावं आहेत. त्यांचा यात्रा जत्रांमध्ये खेळणी विकण्याचा छोटासा व्यवसाय होता. त्यांच्या मागे दोन मुले व एक विवाहित मुलगी असा परिवार आहे. मंगळवार मध्यरात्रीच्या वेळी नेहमीप्रमाणे घरातील लोखंडी कॉटवर वरील मयत पती पत्नी झोपले होते. त्याच रात्री पाऊस व वारा जोरात सुरू होता. विजेचाही लपंडाव सुरू होता. नेमकं त्याच वेळी शेजारी लोखंडी स्टूलवर ठेवलेल्या पंख्याच्या वायरला शॉर्ट सर्किट झालं आणि वीज प्रवाह सुरू असलेली ती वायर पवार पती पत्नी झोपलेल्या लोखंडी कॉटवर पडली. झोपेच्या अवस्थेत असलेल्या पवार पती पत्नीला काही समजण्याच्या आतच विजेच्या धक्क्यानं त्यांना कवटाळलं. त्या अपघातात त्यांची प्राणज्योत मावळली. सकाळ झाली, आई बाबा अजून का उठले नाहीत म्हणून मुलांनी हाक दिली. थोड्या वेळात लक्षात आलं आई बाबा गेलेले. बापाच्या पायाशी बसून मुलांनी एक आक्रोश केला. त्यानुसार माळेगाव पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. तुषार भोर फौजदार वरील प्रकरणाचा तपास करत आहेत.